सोमवारी इस्रायलने गाझामधील अल अक्सा या रुग्णालयाजवळील विस्थापितांच्या छावणीवर हल्ला केला. या भीषण हल्ल्यात एकाचा मृत्यू आणि चौघे जखमी झालेत. हल्ल्यानंतर परिसरात धुराचे लोट मोठ्या प्रमाणात उसळल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर इस्रायलच्या गाझापट्टीतील हल्ल्यात 31 जण ठार झाले. त्यापैकी निम्म्याहून अधिक महिला आणि मुलं होती, अशी माहिती आरोग्य अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. गाझा शहरात मागील आठवड्यापासून इस्रायलने युद्धक्षेत्र जाहीर केल्याने हवाई हल्ले आणि तोफखान्यांचा मारा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. सोमवारी खान युनुसमधील एका सूप किचनमध्ये भुकेल्या पॅलेस्टिनी नागरिकांनी अन्नासाठी रिकामी भांडी घेऊन रांगा लावल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान गाझामधील सुमारे 5 लाख लोक तीव्र भुकेच्या संकटात असून अनेक जण मृत्यूच्या उंबरठ्यावर आहेत. हे लोक म्हणजे एकूण लोकसंख्येच्या सुमारे चतुर्थांश भागा इतके आहेत. गाझामध्ये युद्ध, इस्रायलकडून लादलेली नाकेबंदी, वारंवार होणारे विस्थापन आणि अन्न उत्पादनाची झालेली मोठी घसरण या सगळ्याच गोष्टींमुळे भूक संकट म्हणजे उपासमारी अधिक भीषण बनत चालली आहे. युद्धात आतापर्यंत 63,557 पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय, तर 1,60,660 जण जखमी झालेत. इंडोनेशियामध्ये हिंसक आंदोलनामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे जकार्तामध्ये काल सशस्त्र सैनिक गस्त घालताना दिसले. जकार्तापासून सुरू झालेला पोलीस आणि दगडफेक करणाऱ्या आंदोलकांमधील संघर्ष देशभर पसरलाय. संतप्त आंदोलकांनी अनेक शहरातील सरकारी कार्यालय, पोलीस मुख्यालया यांच्यासह अनेक ठिकाणी जाळपोळ देखील केली आहे. राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यांनी रविवारी सुरक्षा दलांना कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. चीनमधील विजय दिवस परेडसाठी नियोजित दौरा सुद्धा त्यांनी रद्द केलाय. चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांनी पाकिस्तान, मंगोलिया आणि उझबेकिस्तानच्या नेत्यांशी चर्चा केली आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित भव्य लष्करी परेडपूर्वी त्यांनी या नेत्यांशी संवाद साधलाय. मंगळवारी बीजिंगमध्ये अनेक जागतिक नेत्यांशी त्यांनी द्विपक्षीय बैठका घेतल्या. जिनपिंग यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचं स्वागत देखील केलंय. यातून जिनपिंग आशियातील प्रमुख देशांसोबतचे आपले संबंध अधिक दृढ करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. तर आज चीनची लष्करी परेड देखील पार पडली आहे. बेल्जियमने पॅलेस्टिनी राज्याला मान्यता देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. बेल्जियमचे परराष्ट्र मंत्री मॅक्झिम प्रेव्हॉट यांनी आज ही घोषणा केली आहे. गाझामधील युद्धामुळे इस्रायलवर आंतरराष्ट्रीय स्तरावर टीका होत असतानाच पॅलेस्टिनी राज्याला मान्यता देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. बेल्जियम 9 सप्टेंबरला संयुक्त राष्ट्रसंघाच्या आगामी बैठकीत पॅलेस्टिनी राज्याला मान्यता दिली. पण यासाठी गाझामध्ये हमासने ओलीस ठेवलेल्या सगळ्या इस्रायली नागरिकांची सुटका झाली पाहिजे आणि गाझामधून हमासची राजकीय सत्ता संपुष्टात आणली पाहिजे, अशा दोन अटी पूर्ण होणं आवश्यक आहे.
सुदानमधील दारफूर प्रांतात एका भीषण नैसर्गिक आपत्तीमुळे एक गाव पूर्णपणे नष्ट झालंय. या भूस्खलनात सुमारे 1000 नागरिकांचा मृत्यू झालाय. आफ्रिकेच्या अलीकडील इतिहासातील ही सर्वात मोठी नैसर्गिक आपत्ती मानली जाते. सुदान लिबरेशन मुव्हमेंट आर्मी या बंडखोर गटाने दिलेल्या माहितीनुसार टार्सिन नावाचं गाव पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. हे भूस्खलन 31 ऑगस्टला अनेक दिवसांच्या मुसळधार पावसानंतर झालंय. या दुर्घटनेत केवळ एक व्यक्ती बचावल्याचं सांगितलं जात आहे. तर सुदान आर्मीने संयुक्त राष्ट्रांना मदतीचं आवाहन देखील केलंय. अफगाणिस्तानच्या पर्वतीय भागात झालेल्या भूकंपाने मोठी हानी झाली आहे. या दुर्घटनेत मृतांचा आकडा 1400हून अधिक इतका झालाय, तर 3000हून अधिक जण जखमी झालेत. हा भूकंप रात्री उशिरा झाल्याने अनेक गावं जमीनदोस्त झाली आहेत. अनेक नागरिक घरांच्या ढिगाऱ्याखाली देखील अडकले गेलेत. कुनार प्रांतात सर्वाधिक जीवितहानी देखील झाली आहे, जिथे अनेक लोक उंच पर्वतांमधील दऱ्यांमध्ये राहतात. रस्ते खराब झाल्यामुळे बचाव कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. जखमींना रुग्णालयात हलवण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला जातोय. मदत संस्थांची पथकं पायी चालत दुर्गम भागात पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. अफगाणिस्तानमधील भूकंपाला संयुक्त राष्ट्रांनी संकटातील संकट असं म्हटलंय. संयुक्त राष्ट्रांनी भूकंपाने प्रभावित झालेल्या नागरिकांची संख्या लाखोमध्ये असू शकते असा इशारा देखील दिलाय. अफगाणिस्तानमधील उपविशेष प्रतिनिधी इंद्रिका रत्नवते यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे 12,000 नागरिक थेट प्रभावित झाल्याची माहिती आहे. मात्र 30 लाखांहून अधिक लोक या प्रांतांमध्ये राहतात, त्यामुळे मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो अशी शक्यता आहे. दरम्यान ब्रिटनने आपत्कालीन मदतीसाठी 1 दशलक्ष पौंड जाहीर केले असून चीनसह इतर देशांनी देखील मदतीची घोषणा केली आहे. व्हिएतनामने आपला 80वा स्वातंत्र्य दिन मोठ्या सैन्य सन्नादानं साजरा केलाय. राजधानी हनोईमध्ये हजारो लोकांनी रात्रभर तळ ठोकून हा सोहळा पाहिला. 1995 मध्ये हो मी चिन्ह या फ्रेंच वसाहतीपासून स्वातंत्र्य जाहीर केलेल्या बादिन स्क्वेअरवर हा सन्नाद झाला. यात 16,000 सैनिक, टँक, तोफा, मिसाईल यंत्रणा आणि व्हिएतनामी कंपनीच्या शस्त्रांचा समावेश होता. प्रथमच कॅम्प रान बंदरात नौदल सन्नादही झालाय, ज्यात युद्धनौका, पाणबुड्या आणि हेलिकॉप्टर सहभागी झाले होते. यावेळी चीन, रशिया, लाओस आणि कंबोडियाचे सन्मान रक्षक देखील उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस पोर्ट मोरेस्बी आज पापुआ न्यू गिनीच्या स्वातंत्र्याच्या 50व्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. पंतप्रधान जेम्स मारापे यांनी त्यांना खास निमंत्रण दिलं होतं. उद्या ते सरचिटणीस संसदेत भाषण देखील करतील, ज्यामध्ये ते गेल्या 50 वर्षात 800हून अधिक भाषा आणि असंख्य परंपरांनी समृद्ध असलेल्या या देशाने शांतता, सन्मान आणि प्रगतीसाठी एकजुटीने पुढे जाण्याचा प्रयत्न कसा केलाय यावर प्रकाश टाकणार आहेत. यावेळी ते आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या ऐतिहासिक सल्लामसलतीची देखील माहिती देतील.
दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त उद्या चीनमध्ये भव्य सैन्य संचलन होणार आहे. त्यामध्ये चीन आपली लष्करी ताकद दाखवेल. यांग यांना देशाच्या प्रगतीचा अभिमान आहे. कम्युनिस्ट पक्षानं युद्धाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी नवीन संग्रहालय, चित्रपट आणि या संचलन आयोजन करण्यात आलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन, उत्तर कोरियाचे किम जोंग उन यांच्यासह 26 देशांचे नेते यावेळी उपस्थिती लावतील. त्याच पार्श्वभूमीवर चीनने जय्यत तयारी देखील सुरू केली आहे. कामगार दिनानिमित्त अमेरिकेतील युनियन नेत्यांनी कामगारांचं एकजुटीचं आवाहन केलंय. देशभरात हजारहून अधिक मिरवणुका आणि शिक्षण सत्र होत आहेत, अशी माहिती दक्षिण कॅलिफोर्नियातील रॅलीत AFL-CIO अध्यक्ष लिज शूलर यांनी दिली आहे. त्यांनी लॉस एंजलिसला ट्रम्प प्रशासनांतर्गत कामगारांवरील हल्ल्याचं केंद्रस्थान म्हटलंय. न्यूयॉर्कमध्ये वेस्ट इंडियन अमेरिकन डे परेडमध्ये रंगीबेरंगी पोशाख, झेंडे आणि सोका रेगे संगीतामुळे उत्साह संचारला होता. ब्रुकलिनच्या ईस्टर्न पार्क वेमध्ये देखील लाखो लोक जमले होते. न्यूयॉर्कमध्ये उन्हाळ्यात न्यूयॉर्क कार्निवल हा शहरातील सगळ्यात मोठा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या आयोजनाच्या यंदा 58व्या वर्धापन दिनानिमित्त लेबर डे निमित्त कॅरिबियन अभिमान, संस्कृती आणि सर्जनशीलतेचा उत्सव साजरा होतो. West Indian American Day Carnival असोसिएशनचा हा उत्सव देशातील सगळ्यात मोठा कॅरिबियन सांस्कृतिक उत्सव मानला जातो, ज्यामध्ये 10 लाखांहून अधिक नागरिक उत्साहानं सहभागी होतात, जो अनेक प्रेक्षकांना आकर्षित देखील करतो. अमेरिकेतील अनेक शहरांमध्ये कामगार दिनानिमित्त आंदोलनं देखील करण्यात आली आहेत. आंदोलकांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात घोषणाबाजी करत कामगारांसाठी योग्य वेतनाची मागणी केली आहे. न्यूयॉर्कमधील ट्रम्प यांच्या निवासस्थानाबाहेर ट्रम्प यांनी आता जावं अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली. शिकागोमधील ट्रम्प टॉवर बाहेर सुद्धा अशा घोषणा दिल्या गेल्या. शिकागोमध्ये एका महिलेनं डोनाल्ड ट्रम्प जिंदाबाद अशी घोषणा दिली, त्यामुळे काही वेळ तणाव देखील निर्माण झाला. तिलाच प्रत्युत्तर देण्यासाठी आंदोलकांनी तिच्या विरोधात आणि त्या घोषणेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. युक्रेनच्या कीवमध्ये कॅडेट लायसियम क्रमांक 23 मध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली आहे. सध्या युक्रेनवर रशियाच्या आक्रमणाच्या सावट आहे. असं असताना देखील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या उत्साहात शैक्षणिक वर्षाचं स्वागत केलंय. तसंच शाळेत वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांनी परेडमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी विद्यार्थ्यांकडून गाणी, नृत्य आणि प्रशिक्षणाचं प्रदर्शन देखील भरवण्यात आलं. ब्रेड फोरममध्ये गाझा प्रश्नावर युरोपियन नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. स्लोवेनिया, झेक प्रजासत्ताक, एस्टोनिया आणि मॉन्टेनेग्रोच्या अध्यक्षांनी आज गाझामधल्या मानवतावादी संकट आणि युरोपीय संरक्षण धोरणांवर चर्चा केली आहे. यावेळी स्लोवेनियाच्या अध्यक्षा नताशा पिर्क मुसार यांनी युक्रेन आणि गाझामधील परिस्थितीची तुलना केली. एका युद्धात आपण कठोर आणि एकजूट, तर दुसऱ्या युद्धात आपण इतके उदासीन का आहोत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. गाझामधील परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी पॅलेस्टिनी राज्याला मान्यता देण्यावर देखील या बैठकीत चर्चा झाली आहे.
बेरूतमध्ये लेबनानी पत्रकार आणि पॅलेस्टिनी नागरिकांनी गाझा पट्टीतील पॅलेस्टिनी पत्रकारांच्या हत्येचा निषेध नोंदवलाय. ऑक्टोबर 2023 पासून गाझामधील युद्धात सुमारे 200 पत्रकारांचा मृत्यू झालाय, ज्यात फ्रीलान्सर आणि अनुभवी पत्रकारांचा देखील समावेश आहे. काही पत्रकार त्यांच्या कुटुंबासह घरात तर काही वाहनात किंवा रुग्णालयाजवळ मृत्युमुखी पडलेले पाहायला मिळाले. गाझामधील युद्ध हे पत्रकारांसाठी सगळ्यात धोकादायक ठरलंय. याच संघर्षात आतापर्यंत 1200 नागरिकांचा मृत्यू झालाय तर 251 जणांचं अपहरण झालंय. इराकच्या मोसूल शहरातील ऐतिहासिक अल नुरी मशीद आणि तिचा झुकलेला मिनार सोमवारी पंतप्रधान मोहम्मद शिया अल सुदानी यांच्या उपस्थितीत पुन्हा खुला करण्यात आलाय. 8 वर्षांपूर्वी इस्लामिक स्टेटच्या दहशतवाद्यांनी तो उद्ध्वस्त केला होता. 50 वर्ष जुना हा मिनार मोसूलचं प्रतीक होतं. 2014 साली आयसिसचा नेता अबू बक्र अल बगदादी याने इथे खलिफत जाहीर केली होती. युनेस्कोने 115 दशलक्ष डॉलरचा निधी जमवून पारंपरिक तंत्र आणि मूळ सामग्री वापरून मशिदीचं पुनर्बांधणी केली. संयुक्त अरब अमिराती आणि युरोपियन युनियनने देखील यासाठी मोठा निधी दिला होता. शांघाय हाँगकियाओ आंतरराष्ट्रीय विमानतळावर आता पाळीव प्राण्यांसोबतच प्रवास करणं अधिक सोपं झालंय. चीन ईस्टर्न एअरलाइन्सने 1 सप्टेंबरपासून पेट इन केबिन ही सेवा आणखी अद्ययावत केली आहे, ज्यामुळे प्रवाशांना आपल्या पाळीव प्राण्यांसोबत विमानातून प्रवास करण्याचा आनंद घेता येणार आहे. या सेवेचा विस्तार 31 विमानतळांवर आणि 110 लोकप्रिय मार्गांवर करण्यात आलाय. ही सुविधा सध्या विमानाच्या इकॉनॉमिक क्लासमध्येच उपलब्ध आहे. प्रत्येक विमानात जास्तीत जास्त 2 पाळीव प्राण्यांनाच प्रवासाची परवानगी आहे. तसंच या सेवेसाठी काही महत्त्वाच्या अटी देखील घातल्या गेल्या आहेत. अर्जेंटिनाचे प्रसिद्ध डान्सर डिएगो ओर्टेगा आणि अडाल्ना सिल्वेरा यांनी वर्ल्ड टँगो चॅम्पियनशिपच्या सलून कॅटेगरीत विजय मिळवलाय. 50हून अधिक देशांमध्ये डान्सर्सनी टँगो डी पिस्ता आणि टँगो एस्कनारियो या दोन मुख्य कॅटेगरीमध्ये भाग घेतला होता. सेमीफायनलमध्ये अर्जेंटिना आणि जगभरातील स्थानिक चॅम्पियनशिपमधील विजेते सहभागी झाले होते. टँगो अर्जेंटिना आणि उरुग्वेची पारंपरिक नृत्यशैली युनेस्को जागतिक वारसा म्हणून घोषित झाली आहे. कझाकस्तान आणि जपानपर्यंतच्या देशांमध्ये देखील याची लोकप्रियता वाढत चालली आहे. न्यूयॉर्क शहराच्या आगामी महापौर निवडणुकीत रिपब्लिकन उमेदवार कर्टिस स्लिवा पुन्हा एकदा मैदानात उतरल्यात. गेल्या निवडणुकीत एरिक ॲडम्स यांच्याकडून 40% पराभूत झालेले सिल्वा यावेळी अधिक आशावादी आहेत. 3 प्रमुख डेमोक्रॅटिक उमेदवार रिंगणात असल्याने त्यांच्यातील मतांची विभागणी होईल आणि आपल्याला विजयाची संधी मिळेल असा त्यांचा विश्वास आहे. स्लिवा हे त्यांच्या गार्डियन एंजल्स या गुन्हेगारी विरोधी गटासाठी ओळखले जातात. ते अधिक पोलीस भरती करण्याच्या बाजूने आहेत.
ला पासच्या स्मशानभूमीतील चमत्कारिक झाडाचा उत्सव उत्साहात पार पडलाय. 10 वर्षांपूर्वी या झाडावर वीज कोसळली होती, त्यामुळे झाडाला मोठी इजा झाली होती. मात्र भाविकांच्या मते या झाडाला चमत्कारिक शक्ती देखील मिळाल्या, त्यामुळे त्याला भाविक पवित्र संतांप्रमाणे मानतात आणि तिथे नाणी, फुलं, मिठाई आणि पत्रे अर्पण करत असतात. प्रेम, आरोग्य, नोकरी किंवा हरवलेले पाळीव प्राणी परत मिळावेत अशा इच्छा देखील तिथे व्यक्त केल्या जातात. ऐमरा विश्वदृष्टी आणि आंदेन परंपरेनुसार विजेपासून वाचलेल्या झाडाला दैवी शक्ती प्राप्त होते असं देखील तिथल्या नागरिकांचं मानणं आहे. ब्राझीलच्या साव पाउलोच्या मुख्य रस्त्यावर एक भव्य अमेरिकन फुटबॉल ठेवण्यात आलाय. NFL सीझनच्या सलामीच्या सामन्याआधी लॉस एंजलिस चार्जर्स आणि कॅन्झस सिटी चीफ्स यांच्यात हा सामना रंगणार आहे. त्या सामन्यापूर्वी इमारतींवर रंगीत भित्तिचित्र देखील रंगवली गेली आहेत. या सामन्यामुळे साव पाउलोच्या अर्थव्यवस्थेत पर्यटनातून सुमारे 330 दशलक्ष रियाल इतकी उलाढाल होण्याची अपेक्षा आहे. प्रसिद्ध चित्रकारांनी ही भित्तिचित्र रेखाटली आहेत. ब्राझीलमध्ये अमेरिकन फुटबॉलचे अनेक चाहते आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर हे सगळं आयोजन केलं गेलं आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात पूरपरिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. बचाव कार्य त्यानंतर वेगाने राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आतापर्यंत 9 लाखांहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. सततच्या अतिवृष्टीमुळे रावी, चिनाब आणि सतलज या नद्या दुफळल्या आहेत आणि त्यामुळे शेकडो गावं आणि शेतजमिनी देखील पाण्याखाली गेल्या आहेत. मुलतान आणि झांग या जिल्ह्यांना अनेकांनी आपले संसार पाठीवर घेऊन उंच ठिकाणी आश्रय घेतलाय, तर काहींना खोल पाण्यातून स्वतःची सुटका करावी लागली आहे. पंजाबमध्ये 1000हून अधिक मदत छावण्या देखील उभारण्यात आल्या आहेत. उत्तर भारतात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पंजाबमध्ये पावसाशी संबंधित घटनांमध्ये आतापर्यंत जवळपास 29 लोकांचा मृत्यू झालाय, तर दिल्लीत यमुना नदीच्या पाण्याची पातळी धोक्याच्या चिन्हाबाहेर गेल्यामुळे सखल भागात पुराचा धोका निर्माण झालाय. पंजाबमध्ये पूरग्रस्त भागातून हजारो लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी लष्कर आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची मदत घेतली जाते. दिल्ली सरकार आणि प्रशासनाने सतर्कता बाळगली असून तिथल्या नागरिकांना सुरक्षित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिल्लीमध्ये यमुना नदीला पूर आलाय. संततधार पावसामुळे यमुना नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ होतीये. त्यामुळे नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या वाढत्या पाणी पातळीमुळे लोहा पुलावरील वाहतूक आणि लोकांची ये जा पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. यासह प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नागरिकांना नदीकाठी न जाण्याचं आवाहन देखील केलंय. वाहनांसाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर वाढत्या पाण्याच्या पातळीमुळे दिल्लीच्या अनेक भागांमध्ये वाहतुकीसह जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय.
पंजाबमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अमृतसर जिल्ह्याला देखील मोठा पुराचा फटका बसलाय. अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं असून तिथलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालंय. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे सखल भागातील घरं पाण्याखाली गेली आहेत. प्रशासनाने बचाव कार्याला सुरुवात केली असून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी बोटींचा वापर केला जातोय. तर पूरग्रस्तांना आवश्यक ती मदत पोहोचवण्यासाठी मदत छावण्या देखील उभारल्या गेल्या आहेत. या नैसर्गिक संकटाचा मुकाबला आणि सामना करण्यासाठी लष्कर आणि एनडीआरएफची मदत देखील घेतली जाते. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी फिरोजपूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधत ते त्यांच्या दुःखात सहभागी झाले. मुख्यमंत्री मान यांनी लोकांना सर्वतोपरी मदतीचं आश्वासन देखील दिलंय. पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवण्यापासून ते त्यांना सुविधा पुरवण्यापर्यंतची सगळी व्यवस्था केली जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलंय. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी परिस्थितीचा आढावा घेऊन मदत कार्याला गती देण्याचे देखील अधिकाऱ्यांना निर्देश दिलेत. जम्मू काश्मीरमधील कटरा इथे मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन झालंय. त्यामुळे वैष्णोदेवी माताची यात्रा सलग 8व्या दिवशी स्थगित ठेवण्यात आली आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. पाऊस आणि भूस्खलनामुळे यात्रेच्या मार्गावर प्रचंड मोठे अडथळे निर्माण झालेत. हवामान आणि परिस्थिती सामान्य होईपर्यंत यात्रा पुन्हा सुरू होणार नाही असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. त्यामुळे तिथे गेलेले सगळे पर्यटक यांचा आता खोळंबा झालाय. उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिराच्या गर्भगृहात सामान्य भाविकांना प्रवेश दिला जाणार नाहीये. गर्भगृहात VIP भाविकांना विशेष परवानगी देण्याच्या प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केलेला आदेश मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं कायम ठेवलाय. गर्भगृहात कोणाला प्रवेश मिळेल हे ठरवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असेल असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. इंदोरचे वकील दर्पण अवस्थी यांनी जनहित याचिका दाखल केली होती. न्यायालयाच्या आदेशानंतर 1-2 दिवसात पुनर्विचार याचिका दाखल करण्याचं देखील या वकिलांनी सांगितलंय. पश्चिम बंगालच्या राजधानीमध्ये राजकीय वातावरण तापलंय. भारतीय जनता पक्षाचे नेते राकेश कुमार सिंग यांच्या अटकेच्या मागणीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली आहेत. या निदर्शनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी तात्काळ राकेश कुमार यांना अटक न केल्यास आंदोलन सुरूच ठेवण्याचे देखील निर्देश दिलेत. या आंदोलनामुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आता ममता बॅनर्जी सरकार या मागणीवर काय भूमिका घेतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी राज्याच्या विकासाला गती देण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचललंय. देहरादून इथल्या एका कार्यक्रमात त्यांनी रोपवे प्रकल्पासाठीच्या करारावर स्वाक्षरी केली आहे. या करारामुळे राज्यात दळणवळण सुलभ होण्यास मदत होणार आहे, तसंच पर्यटन क्षेत्राला देखील मोठी चालना मिळणार आहे. राज्याच्या नैसर्गिक सौंदर्याचा लाभ घेण्यासाठी या पर्यटकांना आकर्षित करणं हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. या करारावर विविध कंपन्या आणि सरकारी प्रतिनिधी यांनी देखील स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
भारत आणि सेशेल्स यांच्यातील मजबूत सागरी संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारतीय नौदलाचं पहिलं प्रशिक्षण स्क्वॉड्रनची जहाजं INS Tir, INS Shardul आणि CGS सारथी सेशेल्सच्या पोर्ट विक्टोरिया इथे पोहोचली आहेत. ही जहाजं सध्या दक्षिण पश्चिम हिंदी महासागर प्रदेशात लांब पल्ल्याच्या प्रशिक्षण मोहिमेवर आहेत. पोर्टवर आगमन होताच सेशेल्स डिफेन्स फोर्सच्या बँडनं त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलंय. दोन्ही देशांमधील घनिष्ठ मैत्रीचं प्रतीक म्हणून भारतीय नौदलाच्या बँडने देखील जहाजांवरून सलामी दिली. भारत राष्ट्र समिती BRS पक्षानं आमदार के कविथा यांना पक्षातून निलंबित केलंय. या निर्णयानंतर त्यांचे समर्थक त्यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या संख्येनं जमले आहेत. पक्षाध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी त्यांची तात्काळ हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाच्या अंतर्गत मतभेद आणि नेत्यांवरील आरोप आणि प्रत्यारोपांमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. या घडामोडींमुळे आता तेलंगणाचं राजकारण एका वेगळ्याच वळणावर आलंय. समर्थकांकडून करण्यात येत असलेल्या निदर्शनांमुळे परिस्थिती आणखीच तणावपूर्ण बनली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारताच्या सेमीकंडक्टर उद्योगात एक मोठं यश मिळाल्याची बातमी दिली आहे. सेमिकॉन इंडिया 2025 या कार्यक्रमात त्यांनी पंतप्रधान मोदी यांना भारतात तयार झालेली पहिली चिप सादर केली आहे. अवघ्या 2.5 वर्षात CG सेमीची पहिली पायलट लाईन उत्पादन सुरू करून आणखी 3 पायलट लाईन्सचं काम पूर्ण होण्याचं आश्वासन अश्विनी वैष्णव यांनी दिलंय. या मिशनमुळे देशात संपूर्ण इकोसिस्टम तयार झाली आहे.